मित्रहो नमस्कार, मी rineshranjan आणि आजच्या या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्रहो, विषय सुरू करण्यापूर्वी ती माझी नेहमीप्रमाणे विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त संख्येनं मित्रहो हा नवीन विषय आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येनं शेअर करा मित्रहो. तर सुरू करूया आजच्या या नवीन विषयाला मित्रहो. तुमच्या जवळचा विषय आहे आणि तुमच्या अतिशय फायद्याचा आणि एज्युकेशनल हा विषय होणार आहे मित्रहो, की काय चाललं आहे नक्की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणि काय लिंक आहे केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची, हे तुम्हाला यातून नक्कीच फायद्याचा ऐकायला मिळेल मित्रहो. तर सुरू करूया विषयाला. महागाईच्या भूकंपाचे सौम्य धक्के कसे लागतायत ते बघूया. मुख्य माध्यमातून बातम्या मित्रहो बेपत्ता झाल्या आहेत. अनेक विचारवंत आणि सामान्य माणसं देखील अनेक दिवसांपासून बुचकाळ्यात पडले आहेत, हे आपणाला सर्वांना माहिती आहे. जे घडत आहे ते नेमकं काय आहे हे चित्र पूर्णपणे स्पष्ट नव्हतं, परंतु 2019 नंतर हे चित्र बिलकुल स्पष्ट झालं आहे मित्र. परंतु सत्तेत आलेली नवी विचारसरणी ही सर्वप्रथम फक्त तर्कवाद्यांना समजली हे लक्षात घ्या. कारण सत्य माहिती जाणून घेण्यासाठी त्यांनी अनेक माध्यमांचा वापर केला. कारण सर्वप्रथम या मंडळींच्या हे लक्षात आलं की मुख्य माध्यमातून म्हणजे टीव्हीवरील बातम्यांमधून तथ्य बिलकुल बेपत्ता झाला आहे मित्र, आणि तथ्यहीन बातम्यांचा प्रोपोगंडा पद्धतशीरपणे तयार करण्यात आला आहे. म्हणूनच अनेक दिवसांपासून आपण बघतो आहोत की 2019 नंतर मित्र हो अनेक अनैतिक घटनांचा विरोध होताना दिसत नाही. पूर्वी लहान सहान घटनांसाठी मोर्चे निघायचे, महागाईच्या विरोधात लोक चक्क रस्त्यावर यायचे, लोकांचा क्लेश बघून विरोधी पक्ष देखील खुश व्हायचा आणि लोकांचा प्रक्षोभ बघून अचानक त्या मुवमेंटमध्ये हे लोक उडी मारायचे मित्र. मोर्चाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी अनेक समाजसेवी संस्थेच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते सामान्य लोकांसोबत न्याय आणि हक्कासाठी रस्त्यावर उतरायचे. हे असं काहीसं सतत सुरू राहायचं. परंतु मित्र हो, अचानक हे सर्व बंद का झालं आहे हा प्रश्न आहे. तर मित्र हो, याचं एकमेव कारण म्हणजे सामान्य माणसं ज्या माहितीच्या आधारे संतापायचे ते फक्त बातम्या ऐकून आणि बातम्या बघून, परंतु मेनस्ट्रीम मीडियामधून या सत्य ब्रेकिंग न्यूजला अंतिम ब्रेक लावण्यात आला हे लक्षात घ्या. राजकारणाच्या विचित्र पद्धतीचा शुभारंभ हा सर्वप्रथम माध्यमांपासून करण्यात आला मित्र. अर्थात एखाद्या इमारतीत घुसून डाका टाकायचा आहे तर सर्वप्रथम दरोडेखोर इमारतीची गस्त घालत असलेल्या सुरक्षा रक्षकांच्या तोंडात बोळा घालतात किंवा त्याला कायमचं संपवतात. ही साधी सरळ थ्योरी सोयीस्करपणे सर्वप्रथम वापरण्यात आली आहे मित्र. कारण 80% लोकांना या माध्यमांद्वारेच देश विदेशातील माहिती किंवा बातम्या कानावर पडतात आणि त्यानंतर त्यांच्या मनावर चांगला वाईट परिणाम होतो मित्र. परंतु घराघरात येणारा माहितीचा मुख्य स्रोत हा मुख्य सप्लाय केबलच ब्रेक करून ठेवण्यात आला आहे, हे लक्षात घ्या. मित्रहो, गेल्या 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले. ते कसे लागलेत हे सबंध महाराष्ट्राला माहीत आहेत. ज्या दिवशी निकाल लागले त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच पुन्हा चोर पावलांनी महागाईने प्रवेश केला, हे लक्षात घ्या. वस्तू खरेदी करताना वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या वस्तू लोक खरेदी करतात, त्यामुळे प्रत्येक बाजारात लोक हे आपापली खरेदी करताना ते एकटे असतात मित्र हो. त्यामुळे महागाईचा परिणाम हा प्रत्येकाला स्वतःलाच होतो आणि तो वेगवेगळ्या वेळी होतो, हे लक्षात घ्या. अर्थात याच महागाईची ब्रेकिंग बातमी सर्व चॅनलवर एकाच वेळी झाली तर ती एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात सर्वांच्या कानावर पडते. म्हणूनच त्याचा परिणाम एकाच वेळी असंख्य लोकांवर होतो मित्र हो, आणि व्हायचा, आणि त्यातूनच एकाच वेळी सामूहिकरित्या विरोधाला सुरुवात व्हायची. परंतु हे चित्र आता बिलकुल बदललेलं आहे मित्र हो. या मुख्य कारणांमुळे विरोध प्रदर्शनाला कायमचा विराम देण्यात आला आहे. म्हणूनच मित्र हो, आपणास विनंती आहे, तथ्यहीन बातम्या ऐकण्यापेक्षा न ऐकणे केव्हाही चांगलं. कारण चॅनल उघडलं की फक्त द्वेष, दंगली, मंदिर, मस्जिद, हिंदू, मुस्लिम आणि सकारात्मक काही दिसलं तर ते सफसेल धादांत खोटं. आपापल्या घरी बसून ते बघताना प्रत्येकाला हे वाटतं की आपला देश किती प्रगती करतो आहे, वा क्या बात है, बहुत बढिया. परंतु टीव्ही बंद करून जेवताना किंवा झोपताना एखाद्या तर्कवादी माणसाला वाटतं की देशाची इतकी प्रगती होत आहे, मग मी स्वतः कोणत्या देशात राहतो? मी तर याच देशात राहतो, मग मी सोडून सर्वांची प्रगती होत आहे, अर्थात माझंच काहीतरी चुकतंय. हा सगळा सावळा गोंधळ चाललाय मित्र हो. अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश अगदी राममय झाला आहे. आम्ही हिंदू असल्याची जाणीव आम्हाला वारंवार केल्या जाते. इतक्या वर्षांनी आम्हाला ही जाणीव झाली नव्हती का, हा प्रश्न आहे. या सर्व रामायणात महाभारताचा शुभारंभ केव्हा झाला याची साधी चाहूलही लागली नाही मित्र हो. जे इतक्या वर्षात कुणाला जमलं नाही ते आमच्या विश्वगुरूंनी करून दाखवलं. महागाईसोबतच अनेक भूकंपाचे सौम्य धक्के हळूहळू सुरू झाले आहेत. ज्यांना सौम्य धक्क्यांची साधी जाणीव देखील होत नसेल ते राममय झाले आहेत आणि तेच खरे हिंदू आहेत की काय असं वाटायला लागलं आहे मित्र हो. तर हरकत नाही मित्र हो, आजचा हा विषय आपल्याला कसा वाटला किंवा या महागाईच्या भूकंपाबद्दल नेमकं आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की लिहा मित्र हो. माझी आपल्याला पुन्हा एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करून घ्या. सबस्क्राईब करा मित्र हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तुमच्या एवढ्या सहकार्याने मला प्रोत्साहन मिळेल. तुमच्या हक्कासाठी तुमचा आवाज होण्याचा हा अगदी छोटासा प्रयत्न आहे मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयासोबत नव्या दिवशी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.